चला, आज आपण बनवणार आहोत 2 किलो बटाट्याची पांढरा शुभ्र उपवासासाठी आपण खीस करणार आहोत. त्यासाठी आता हे सगळे बटाट्याची साल आपण काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे सगळे बटाटे मी असे हे किसून घेणार आहे आणि मग आपण याची एका किसणीने, किसाची आपल्याकडे किसणी आहे त्या किसणीने मी किस पाडून घेणार आहे. असे सगळे मी हे बटाटे सोलून घेणार आहे. पहा, आपण हे सगळ्या बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. आता एक बटाटा घेऊन ही जी किसाची किसणी आहे त्याच्यामध्ये असा लांब सडक बटाटा आपण खेसून घ्यायचा आहे. पहा, खूप छान लांब सडक बटाट्याचा किस पडतो. आणि याची आपण भाजी पण बनवू शकतो आणि उपवासासाठी आपण याचा चिवडा पण करू शकतो. तुम्ही एकदाच बनवा आणि वर्षभर खाऊ शकता. खूप छान किस लागतो, पांढरा शुभ्र एकदम छान. पहा, एकदम मस्त असा हा आपला लच्छेदार खीस पडलेला आहे. असे सगळे बटाटे आपण असे खिसून घ्यायचे. पहा, आपला हा 2 किलो खीस असा मस्त खिसून झाला आहे. आता ह्याला मी पाण्यातनं काढून परत दुसऱ्या पाण्यात टाकणार आहे. खीस आपल्याला आता अर्धा कच्चा शिजवून घ्यायचा आहे. यासाठी मी पाणी ठेवलं एका पातेल्यात गरम करायला. चांगलं पाण्याला उकळी आली की मग आपण खीस याच्यात घालायचा आहे. हा खीस आपला असा मस्त आता आपण एका पाण्यातनं ह्याला धुवून काढलेला आहे. पाण्यात आता आपण चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. पाण्याला आता उकळी येईल. आता आपण किस टाकू याच्यामध्ये. आता आपण हा बटाट्याचा खीस या पाण्यामध्ये अर्धा कच्चा 1-2 मिनिटच शिजवायचा, जास्त नाही शिजवायचा आहे. मीठ घातलेलं आहे आपण. मस्त पांढरा शुभ्र आपला हा खीस तयार होणार आहे. ह्याला आता चांगलं 1-2 मिनिटात आपण ह्याला बाहेर काढूया आणि उन्हात वाळवायला न्यायचं आहे. हा अर्धा कच्चा शिजून झाला. आता मी गॅस बंद करते. आता आपण ह्याला एका चाळणीत काढून घ्यायचं आहे पाणी नितळण्यासाठी. सगळा खीस मी एका परातीमध्ये असा काढून घेणार आहे. जास्त नाही, अर्धा कच्चा खीस मी शिजवून घेतलेला आहे. तो हे आता आपण नितळत घेतला आहे. आता हा खीस आपण एका प्लास्टिकच्या पेपरवर पसरून द्यायचा आहे सगळा. हे पाणी आता नितळत ठेवायचं.
दिवसभर आपण चांगला किस वाळवून घ्यायचा आहे. पहा, आपला हा किस असा एकदम मस्त कडकडीत वाळलेला आहे आणि एक शीत ही एकमेकाला चिकटलेला आहे, असा सुट्टा सुट्टा झालेला आहे. आता आपण ह्याला तुम्हाला मी तळून दाखवते.
पहा, आपल्याला असा हा बटाट्याचा किस पांढरा शुभ्र तयार झालेला आहे. आता हा तळूया आपण. त्याच्यासाठी आपण आता तेल तापायला ठेवलेलं आहे. पहा, आपण आता हा किस तळून घेऊया. मस्त असा छान फुलतो. त्याची भाजीही छान होते आणि उपवासासाठी हा खास मस्त पांढरा शुभ्र आपला हा किस तयार झालेला आहे. पहा, आपला हा बटाटा किस तळून मस्त खुसखुशीत तयार झालेला आहे. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.